नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Saptahik.Khadtar Prawas या वर्तमानपत्राचा संपादक, यूट्यूब चॅनल Saptahik.Khadtar Prawas या चॅनलचा संपादक. आज आपण चार जून दोन हजार चोवीसच्या निकालावर बोलणार आहे. हा निकाल लोकसभेचा निकाल आहे. पूर्ण देशात दबावाचं वातावरण भाजपाच्या नेत्याने म्हणजे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दबावाचं वातावरण निर्माण केलं आणि हे वातावरण पूर्ण देशानं पाहिलं. बिहारमध्ये तेजस्वी यादव यांनी जवळजवळ दोनशे सभा घेतल्या, हेलिकॉप्टरनं सभा घेतल्या. मनात जिद्द एकच की भाजप सरकार केंद्रातून पायउतार करायचं आहे. हीच जिद्द अरविंद केजरीवालांची, शरदचंद्रजी पवारांची, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, राहुल गांधींची, असे शेकडो नेते, विविध पक्षाचे नेते या नरेंद्र मोदीच्या विरोधात उतरले. याचं कारण असं की दबाव गट जी नरेंद्र मोदीने या लोकांवर केलेला आहे, पूर्ण देशावर दबाव गट. बऱ्या गोविंदानं भाजपात या, नसेल तर जेलमध्ये जा, या धमक्या. तेजस्वी यादवला या दोनच दिवसामध्ये एक धमकी दिली, हेलीकॉप्टर में घूमने वाला एक युवा जिस दिन प्रचार खत्म हो जाएगा उसी ही दिन जेल चला जाएगा. जो गरीबों को लूटेगा उसको बे जेल भेज दिया जाएगा. नरेंद्र मोदी, जो गरीबों को लूटेगा उसको जेल भेज दिया जाएगा और जो हमारे पार्टी में आ जाएगा वो खुश हो जाएगा. महाराष्ट्रामध्ये अजित पवाराने सिंचन घोटाळ्यामध्ये जो घोटाळा केला एकाहत्तर हजार कोटीचा, त्या घोटाळ्यामध्ये गोरगरिबाला लुटलं नाही का? अशोक चव्हाणानं शहीदांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा झाला, त्यांनी सर्वसामान्य गोरगरिबांना लुटलं नाही का? बसवराज पाटील हे सुद्धा भाजपमध्ये आलेले आहेत, यांनी लुटलं नाही का? हर्षवर्धन पाटील यांनी लुटलं नाही का? चाळीस आमदार एकनाथ शिंदेचे आणि चाळीस आमदार अजित पवारांचे भाजपाच्या सोबत आहेत. यांच्या विरोधामध्ये गाडीभर पुरावे देणारे देवेंद्र फडणवीस एक वेळ ल लग्न करता राहीन पण अजित पवारांना जेलमध्ये घालीन. चक्की फिशिंग अजित पवार चक्की फिशिंग बरेचसे वेळ म्हणले. ह्या लोकांनी गोरगरिबाचे पैसे लुटले नाहीत का? हे सर्व भ्रष्टाचार करणारे माणसं भाजपाच्या बाजूला आले, भाजपा सोबत घेतले आणि अजित पवाराला तर अर्थ खातं दिलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद दिलं. एकनाथ शिंदे तर मुख्यमंत्री, भाजपाच्या आमदाराचा पता नाही. ह्या सगळ्या कारभारामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येण्याच्या मार्गावर आहे.
आणि देशामध्ये india आघाडीच्या तीनशे जागा येण्याच्या मार्गावर आहे. याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदी चार तारखेला भारताच्या पंतप्रधान पदावरून पाय उतार होणार आहेत. नरेंद्र मोदीच्या या सरकार सोबत आता विदेशातले लोक आपला पैसा गुंतवण्यासाठी देशामध्ये, भारत देशामध्ये तयार नाहीत. आता करार करायचा नव्या सरकारासोबत असं विदेशातल्या गुत्तेदारांचं, उद्योगपतीचं म्हणणं आहे. विदेशातले उद्योगपती आता भारत देशामध्ये गुंतवणूक करायला तयार नाहीत. सव्वा लाख कोटी रुपयाचे उद्योग आणि त्यांचा करारनामा या देशासोबत होणार आहे, तो करारनामा सध्या थांबला. मोदीचं सरकार येण्याची शक्यता नाही आणि म्हणून नव्या सरकारासोबत हा करार करायचा आहे आणि नवा सरकारासोबत करार करून मगच उद्योग भारत देशामध्ये चालू करायचे आहेत, अशा पद्धतीचं उद्योगपतीचं म्हणणं आहे. या देशातून एकोणतीस हजार उद्योगपती दुबईकडे गेले. या उद्योगपतीने सतरा अब्ज डॉलरची संपत्ती दुबईमध्ये खरेदी केली. सतरा अब्ज डॉलर हे भारतातून पळून गेलेले उद्योगपती बाहेर, हे सर्व काळा पैसा भारत देशातून घेऊन बाहेर देशामध्ये गेला. दुबईला सतरा अब्ज डॉलर रुपयाची प्रॉपर्टी जमा करणारे उद्योगपती याच देशातले आहेत, भारत देशातले. आणि हे सर्व उद्योगपती मोदी यांच्या काळातलेच आहेत. भाजप सरकारच्या या दहा वर्षाच्या काळातले, म्हणजे मोदीने भारताचे पंतप्रधान असताना सुद्धा या दलालाकडे, भारत देश सोडून जाणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष केलं. का केलं? काय कारण आहे त्याचं? रोखे घोटाळा तेरा हजार कोटी रुपयाचा याच उद्योगपतीने हा पैसा भाजपाला दिला. या पैशाच्या ताकदीवर प्रत्येक पंचवार्षिक विधानसभा असो किंवा लोकसभा असो, या निवडणुकासाठी हा पैसा उद्योगपतीवर दबाव टाकून देणगीच्या रूपाने भाजपकडे वळवण्याचं काम, देणगीच्या स्वरूपाने घेण्याचं काम याच भाजपाच्या लोकांनी केलं. या देशामध्ये अनास मोताद असणारे लोक एका बाजूला आहेत आणि उद्योगपती एका बाजूने आहेत. शेतकरी कष्टकरी मरत आहेत आणि चोरटे उद्योगपती चरत आहेत. बावीस उद्योगपतीला सोळा लाख करोड रुपये माफ करणारा या देशातला पहिलाच पंतप्रधान नरेंद्र मोदी सारा देश पाहत आहे. आणि म्हणून या देशातला प्रत्येक माणूस आज चिडून आहे नरेंद्र मोदीला हटवण्यासाठी. मोदी हटाओ देश बचाओ, मोदी हटाओ देश बचाओ हा नारा प्रत्येक मतदाराने दिला. आणि ही परिस्थिती पाहिली नरेंद्र मोदींनी, त्यांच्या पायाखालची वाळू निघून गेली. नरेंद्र मोदीने चौतीस वर्षाच्या बिहारच्या तेजस्वी यादव या नेत्याला उघड धमकी दिली. अब ये चुनाव खत्म होने के बाद तेजस्वी यादव जेल में चला जाएगा, हे वाक्य बोलले ती.
असेच वाक्य सगळे देशामध्ये नरेंद्र मोदींनी बोलले, दबाव गट केला. पण तेजस्वी यादव सुद्धा भिले नाहीत. त्यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी म्हणले, चौतीस साल के युवा को डर रहा है मोदी, मोदी डर रहा है, चौतीस साल के युवा को धमकी दे रहे हो हमें. मोदी के बिहार ये बिहार है, मोदी ये बिहार है, ये डरने वालों में से नहीं है. तुम मुझे हाथ तो लगा के देखो, ये बिहार की जनता आपको दिखाएगी. हम डरने वाले में से नहीं है, ये बिहार है, बिहार. या शब्दामध्ये नरेंद्र मोदीला तेजस्वी यादवनं तेवढ्याच ताकदीनं उत्तर दिलं. नरेंद्र मोदी घाबरले. नरेंद्र मोदीने अरविंद केजरीवालाला जेलमध्ये घातलं, त्याच वेळेस ते हादरले. पूर्ण देशामध्ये हाहाकार निर्माण करणे, इतर पक्षावर दबाव टाकणे, धरपकड चालू करणे, ईडी, सीबीआय विविध संस्थाचा ससेमिरा प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे लावणे आणि ही नीती त्यांच्या स्वतःसाठी घातक ठरली. नरेंद्र मोदीला त्यांच्या पक्षातला माणूस सुद्धा पुढे जाऊ देऊ वाटत नाही. अमित शहाने आणि नरेंद्र मोदीने नितीन गडकरीला हरवण्याचं काम केलं आणि देवेंद्र फडणवीसने तर विरोधकांना पैसा सुद्धा पुरवला. असं सामना या वर्तमानपत्रामध्ये अग्रलेखामध्ये संजय राऊत म्हणतात. आणि ज्या वेळेस नितीन गडकरी पडत नाहीत असं जाणवलं, त्यावेळेस नितीन गडकरीच्या सभेमध्ये हजर होण्याचं काम.
देवेंद्र फडणवीसने केलं असंही अग्रलेखात लिहिलं आहे. हा अग्रलेख कालच्या रविवारच्या पुरवणीमध्ये पाहायला मिळेल. आज नरेंद्र मोदीचं सरकार पाय उतार होत आहे. अशाच पद्धतीची भावना भारतातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि त्याच पद्धतीने सहाव्या टप्प्यातलं सुद्धा मतदार मतदान झालेलं आहे. जवळजवळ सर्व टप्पे पूर्ण झालेत निवडणुकीचे. आता एक टप्पा राहिला आहे, सातवा. आणि या टप्प्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीच्या विरोधात पूर्ण देशवासियांचा कौल आहे आणि ते कौल चार तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगायचा मतितार्थ असा की देशातले उद्योग बाहेर जात आहेत. अजून एक फार मोठा दीड कोटी कार्यकर्ते तरुण कामाला लागणार एवढा मोठा उद्योग महाराष्ट्रात होणार होता, तोही उद्योग दुसऱ्या राज्यात गेला. अशा पद्धतीची भावना आज महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प, हिऱ्याचा प्रकल्प, असे कित्येक प्रकल्प महाराष्ट्र राज्यामध्ये येणारे गुजरातमध्ये गेले. म्हणजे मतदार इथले, मतदान करणारे इथले, महाराष्ट्र सरकार या मतावर तयार होणार आणि महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्राचं कल्याण करायचं सोडायचं आणि महाराष्ट्रातले येत असलेले उद्योग उघड्या डोळ्यानं पाहायचे आणि नरेंद्र मोदीने गुजरातला पळवून न्यायचे. ही परिस्थिती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली. पूर्ण देश पाहत आहे नरेंद्र मोदीचा दबाव गट, अमित शहाची अमित शहाचा दबाव गट, योगी आदित्यनाथ यांचे सुद्धा सीट कमी झाले पाहिजे असं मोदीला वाटतं. नागपूरचे नितीन गड गडकरी ही पडले पाहिजेत, ही जिंकून आले नाही पाहिजेत असं नदी नरेंद्र मोदीला वाटतंय. एकोणीस चार दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी नागपूरला मुक्कामी होते, पण गडकरींच्या भेटीसाठी गेले नाहीत. याचं कारण काय? तर नित नितीन गडकरीला पाडण्याची प्रक्रिया नागपूरमध्ये झाली असे तिथले लोक उघड उघड बोलतात. म्हणजे नरे नरेंद्र मोदींच्या स्वार्थामुळे, त्यांच्या अहंकारामुळे, त्यांच्या घमेंडीमुळे आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदी या जोडगोळीमुळेच या देशातलं भाजपाचं सरकार पाय उतार होणार आहे आणि इंडिया सरकार या देशामध्ये केंद्रस्थानी येणार आहे. आणि म्हणूनच आपण चार तारखेचा निकाल पाहणार आहोत. या निकालातून हे सर्व सिद्ध होणार आहे आणि भारताचं सरकार इंडियाचे येणार आहे. तर पाहूया चार तारखेला काय होते ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. आपण थांबूया इथंच. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि विशेष बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.